Hey guys, welcome to my new blog. तर मित्रांनो, आपल्याला बाहेर जायचं होतं, तर गाडी पसंत करत होतो. आता सध्या चाललेलो आहे कॉलेजमध्ये. तर आलेलो आहे बघा जवळ आता. हे आपल्या कॉलेजचं गेट. आपण चाललो मध्ये आता. तर बघा इथे गाडी लावलेली, आता मध्ये आलो. हे बघा वर्गात आलो. तर आता चाललो लॅबमध्ये. लॅबमध्ये आलो सकाळ सकाळीच. आज लॅबमध्ये आलो कारण की आपल्याला एक प्रोजेक्ट तयार करायचं होतं. बघा हे प्रोजेक्ट असं तयार करायचं चालू आहे. तर हे आपले मित्र सगळे प्रोजेक्ट तयार करायला लागले. आता जेवण करायला चाललो. बघा घेतले डबे ते, आता चाललो बाहेर. पाणी बॉटल ते भरून घेतली. आता नीट चाललो आता. हा इकडं चाललो आपण जेवण करायला. मित्रांनो ते बाहेर गेले दोघं जण. मस्त आता जेवण करतो. हो का मित्रांना चिवडा चिवडा खात होता. तर हे बघा सगळी बसली मोबाईल खेळत. चाललो वर्गात. बघा जवळ झाला आता. तर वर्गात बसलो होतो. तर बघा हे तर बसलेले सगळे. हे बघा हे एजंट्याचे भांडणं बघा आता. विवेकचे वाम्याचे आणि आता पांडूला ती दुसऱ्याला आणलं बघा हे. बघा ह्यो अरे का आता सगळ्याला खोडी करतो ह्यो. आता हे मेहंदी काढ लागली पांडूच्या हातात. बघा ही मेहंदी आता नुसती काय. मेहंदी काढलेली बघा. आता डबल चाललो होतो आम्ही. आता जेवण पिवण झालेलं तर आलो डबल आता लॅबमध्ये. तर बसले तिथं सगळे. तर प्रोजेक्ट ते चालूच आहे. आपलं कॅम्प्युटर उघडत होतं, तर उघडलं तर मित्रांनी केला होता प्रोजेक्ट काढीत होता तो. तर बघा त्याचा प्रोजेक्ट कसा आहे मित्रांनो, एकदम असा भारी केलेला बघा त्याने. तर हे बघा, हे त्याला लावलेले कीबोर्ड आता. तर त्याला माऊस बी लावतात वाटतं आता. माऊस बी लावते ना आता त्याला.
तर बघा कसा प्रोजेक्ट तर लावलेला माऊस बी आता सगळं म्हणजे सेटअप केलेलं आहे. तर चाललेलो सगळे ताणात होते आज, कारण की प्रोजेक्ट दिले ते सगळ्याला. तर या बघा नंतर प्रदर्शनासाठी पडदे पडदे टाकले होते इथं बघा. चाललेलो तर आपण आता काय. तर ब बसलेलो बघा गाडीवर. आता हे बघा चाललो बाहेर आपण. तर आता लागलो तर रस्त्याला. नंतर मित्रांनो आलेलो आहे घरी ना अशा प्रकारे आपला ब्लॉग संपत.